हाय, हॅलो, नमस्ते. Awaj News Networkमध्ये मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. 6 जुलैच्या रात्री जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमुळे अनेक नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. भारंगी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलं होतं. त्या पुराचं पाणी कळंबे ग्रामपंचायत हद्दीत असू दे किंवा मग गुजराती बागेमध्ये असू दे, मोठ्या प्रमाणात शिरलं होतं. 7 जुलैला मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. आंदोलनामध्ये शब्द देण्यात आले, परंतु शासनाकडनं ते शब्द पाळले गेले नाही. त्याच संदर्भात आज कालपासनं तहसील कार्यालयाच्या बाहेर त्या नागरिकांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. चला आपण नागरिकांकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. 6 जुलैच्या रात्री झाला होता आणि त्याच्यानंतर तुम्ही आंदोलनाला पण बसले होते. तुमच्या अनेक मागण्या आहेत, काय सांगाल नेमकं?
कसं माहिती आहे का की आंदोलनाची वेळ आली ना, ही वेळ खास करून मुख्याधिकाऱ्यांमुळे आली. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार, हे काम करण्या अगोदर पत्रव्यवहार केला होता. 3 ते 4 वेळा त्यांना पत्रव्यवहार केला. मी केलं, माझ्या ग्रामपंचायतीचं पत्रव्यवहार केलं, आमचे नगरसेवक आहेत स्वाती भूषण त्यांनी पत्रव्यवहार केला होता. विकास मंडळ आमचे गुजराती बाग त्यांनी पत्रव्यवहार केलं होतं. रजनी संतोष शिंदे नगरसेविका शहापूरच्या त्यांनी पत्रव्यवहार केलं होतं. असं असतानाही त्यांनाही केलं होतं, तहसीलदारांनाही केलं होतं. असं असतानाही त्यांनी त्या येऊन दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यानंतर जे जे व्हायचं ते 7 जुलैच्या रात्री झालं, 7 जुलैच्या पहाटे ते झालं.
म्हणजे या आधी पण तुम्ही पत्रव्यवहार केले होते का?
हां, आम्ही काम करण्याआधीच पत्रव्यवहार केले होते. ते न केल्यामुळे त्यांनी ही परिस्थिती उद्भवली आणि आज कोट्यवधी रुपयांचं लोकांचं नुकसान झालं, फक्त लोकांचा जीव वाचला, बाकी घरातले संपूर्ण घरातले सगळे फर्निचर, TV, fridge, electronic वस्तू, मुलांचे दप्तरं, वह्या, पुस्तकं, त्यांचे डॉक्युमेंट्स सगळं वाहून गेलं नदीमध्ये. फक्त जीव वाचला आणि जीव वाचला म्हणून आम्ही तिथे बसू शकलो.
साधारणतः किती घरांचं नुकसान झालेलं आहे?
तर 60 ते 70 घरांचं नुकसान झालं. गुजराती बागेत 60 ते 70 घरांचं नुकसान झालं. नगरपंचायत हद्दीमध्ये जवळजवळ 8-10 घरांचं नुकसान झालं. जवळ 10 ते 12 फोर व्हीलर, 10 ते 12 बाईक्स वाहून गेल्या.
आता एकंदरीत तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की जे नदीपात्रात जे अतिक्रमण केलेलं आहे, संरक्षण भिंतीचं, रस्त्याचं, जॉगिंग ट्रॅकचं आणि गणेश घाटाचं, हे काम संपूर्ण जमीनदोस्त करून टाकायचं आणि ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना पूर्ण नुकसान भरपाई मिळावी. आणि या सगळ्या गोष्टी जे कारणीभूत आहेत, मुख्याधिकारी, नंतर जेई आणि तांत्रिक सल्लागार यांच्यावर कायदेशीर कारवाई करून यांना निलंबित करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
आता कालपासून तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, आजचा दुसरा दिवस आहे. शासनाकडनं किंवा मग कोणी येऊन तुमची भेट घेतली का?
हा, रात्री 10-10:30 वाजता मुख्याधिकारी आले होते. आम्हाला ते साईडवर घेऊन गेले दाखवण्यासाठी की आम्ही एवढं एवढं करतोय, तर तेवढं करून काय निष्पन्न होणार नाही. तर त्यांना सांगितलं की तुम्ही पूर्ण जमीनदोस्त करा आणि तर तुम्ही आम्हाला सांगायला, आम्हाला भेटायला या. आम्हाला ते बोलले मी सल्ला घेतो आणि मी करतो असं बोलले आणि निघून गेले ते.
एकंदरीत शासनाकडे तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
तसं नसेल मागण्याचं आम्ही उपोषण करतोय, नाहीच ऐकलं तर आम्ही PIL दाखल करू कोर्टामध्ये.
6 जुलैच्या रात्री जो पूर आला तेव्हा तुम्ही नेमकं कुठे होतात आणि तेव्हाची परिस्थिती काय होती?
तेव्हा आम्ही घरातच होतो आणि नंतर मग हे सगळे बाकीच्या लोकांनी आम्हाला फोन केला का बाबा पाणी आलेलं आहे. तर आम्हाला म्हणजे ही कल्पनाच नाही मॅडम का आता पूर येईल असं. सगळी डॉक्युमेंट, सगळे मुलांचे कागदपत्र, नंतर मग काय घरातला सामान असतो तो आणि बाकीचे असं आपले जेवणाचे सामान आणि देव पण होते, असे चांदीचे देव होते, ते सगळे आम्ही तसे करणार काय ना, पाणी आलं करणार काय सुचलंच नाही ना. फक्त मी मोबाईल घेऊन मग बाहेर गेली. मी
किती वर्ष तुम्ही तिथे राहताय?
आम्ही 30 वर्ष आले तिथे राहते.
30 वर्षामध्ये हा पहिल्यांदा प्रकार घडलाय का?
पहिल्यांदाच हा प्रकार घडलेला आहे. हा एकंदरीत यांनी जे बांधकाम केलेलं आहे, शासनाने जे बांधकाम केलेलं आहे, त्या बांधकामामध्ये ते पूल बांधलेलं आहे आणि ते गार्डन तयार केलेलं आहे आणि अजून एक काय ते असे पायऱ्या अशा तयार केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते सगळं झालेलं आहे.
कशामुळे एकंदरीत घडलाय काय?
याच्या पुढे कधीच आमच्याकडे पाणी आलेलं नव्हतं.
या आधी
30-35 वर्ष झालं कधीच पाणी आलं नाही, ते पहिल्यांदा आहे.
हे पहिल्यांदा घडलंय. कळंबे ग्रामपंचायतच्या सदस्य आपल्या सोबत आहेत. काय सांगाल एकंदरीतच काय मागणी आहे?
नमस्कार, मी सौ स्वाती भूषण धुसाडे, गुजराती बाग रहिवासी आणि ग्रामपंचायत सदस्य. जो 7 तारखेला पहाटे पाऊस झाला त्याच्यामध्ये एवढी मोठी हानी झालेली आहे ना गुजराती बागेमध्ये की लोकांना म्हणजे खायला अन्न नाही आहे, लोकांना त्यांना त्यांना तांदूळ भरलेला आहे, सगळ्याची नासाडी झालेली आहे, त्यांच्याकडे पुस्तकं नाही आहेत, सगळे डॉक्युमेंट वाहून गेलेले आहेत त्यांचे. अंगावर ज्या कपड्यांमध्ये होती ती लोकं अक्षरशः त्याच कपड्यांमध्ये होते. कितीतरी फोर व्हीलर, 14 ते 15 फोर व्हीलर वाहून गेलेले आहेत, 15 ते 20 बाईक वाहून गेलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली की ती कधी भरून न निघण्यासारखी. आणि एवढंच की लोकांचे त्यामध्ये जीव गेलेले नाही आहेत, एवढंच. त्यासाठी आम्ही रविवारी सकाळी सगळेजण उपोषण तिथे बसलो होतो रोडवर, आंदोलनासाठी बसलो होतो.
आंदोलनासाठी बसला.
आणि म्हणजे भरपूर लोकांच्या सगळ्यांची एकच मागणी की ती वॉल जी त्यांनी बांधलेली, जेवढं अतिक्रमण केलेलं आहे ज्या नदीमध्ये, तेवढं लवकरात लवकर त्यांनी तोडावं, एवढीच सगळ्यांची एक मागणी आहे. आणि त्यांना वेळोवेळी म्हणजे पत्रव्यवहार करून सुद्धा म्हणजे त्यांना नोटीस देऊन त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे त्यांनी. आणि आजपर्यंत त्यावेळेस जर त्यांनी केली असती कदाचित कारवाई, तर आज ही वेळ कदाचित उपोषणाची आलीच नसती.
काय सांगाल, एक तुम्ही घरातल्या महिला आहात, कशा समस्यांना सामोरे जावं लागतंय?
मॅम, अगदी जीवघेणा प्रसंग आमच्यावरती ओढवला होता. फक्त जीव वाचला नशिबाने एवढंच आमच्यासाठी खूप आहे. आम्ही त्यावेळेस पुराच्या पाण्यामध्ये अडकलो होतो, माझी सगळी फॅमिली आणि अजून इतरही फॅमिलीज आहेत ज्या या पाण्यामध्ये अडकल्या होत्या. मग फक्त जीवहानी झाल्यानंतरच शासन पुढे येणार आहे का? इतकं सगळं होऊन आज 8 दिवस झाले पण कुणीही पुढे आलेलं नाहीये आणि कुठलीही दखल घेतली गेलेली नाहीये. तरी लवकरात लवकर दखल घेतली जावी. मग म्हणजे जीव गेल्यानंतरच पुढे येणार आहेत का हे लोकं? आम्ही अगदी मृत्यूचा थरार अनुभवलाय त्या रात्री. लहान मुलं नशिबाने नव्हती म्हणून.
काय आता तरी शासनाकडे काय मागणी करताय?
मागणी हीच आहे की नदीच्या पात्रात जे बांधकाम झालेलं आहे ते लवकरात लवकर तोडावं, कारण पावसाळा हा आत्ताशी सुरू झालेला आहे.